Hello everyone, Stitch and Hobby चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आज इथे बघणार आहोत नेक कसा बनवायचा अगदी फिनिशिंगमध्ये आणि इझी ट्रिक. जी बिगिनर आहेत त्यांना पायपिंग वगैरे जमत नसेल तर त्यांना नेक कसा बनवायचा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले आता आपण इथे मी जो खाली आपला याचा नेक होता, अस्तरचा नेक होता, तो रेडी करून खालचा जो मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर ठेवून घेतलेला आहे आणि आपल्याला बॉलपेनच्या साहाय्याने असं मी पूर्ण साईडने पॅक करून घेतलेलं होतं. व्हिडिओ अगदी म्हणजे छोटा बनवलेला आहे की तुम्हाला अगदी 5 मिनिटातच समजून जाईल की आपण नेक कसा बनवलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी जो round Neck होता त्याला पूर्ण स्टिच मारून घेत आहे. मी पहिले बॉल पिनने अटॅच केलं कारण की खालचा जो कपडा होता तो अगदी खूप सरकत होता आणि कॉटन जर असेल तर तुम्हाला पिन लावायची हरकत नाही, म्हणजे नाही लावली तरी चालते, पण जर बिगिनर आहात त्यांनी इकडे तिकडे कपडा जाऊ नये म्हणून तुम्ही पिन अटॅच करू शकता, जेणेकरून सगळे आपल्याला व्यवस्थित स्टिच करता येईल. तर पूर्ण आपण राऊंड शेपमध्ये स्टिच करून घेतलं. त्याच्यानंतर आपण आता हे जे आहेत पिन पूर्ण काढून घेणार आहोत आणि आतला मधला जो भाग आहे तो पूर्ण कट करून घेणार आहोत. आपल्याला जो मधला मेन फॅब्रिक आहे तो आपण कटिंग करून घेणार. तर त्याच्या अगोदर आपले पिन अटॅच आहे तोपर्यंत आपण काय करणार, खालच्या साईडनं पण तशी स्टिच मारणार आहे जशी आपण वरती मारली. म्हणजे याने काय होतं, जे नवीन आहे त्यांना पट्टी लावायला वगैरे हार्ड जात असेल तर त्यांना एकदम सोपी ट्रिक आहे की खालच्या साईडनं पण आपला ब्लाऊज फिनिश होऊन जातं आणि नेकच्या साईडनं पण ब्लाऊज फिनिश होऊन जातं. म्हणजे खालची पट्टी लावायची तुम्हाला जर तुम्ही ही पद्धत वापरली तर खालची पट्टी लावायची गरज पडत नाही. म्हणजे पलटी करणं या टाईपमध्ये, म्हणजे नेक पण आणि पाठीमागचा भाग पण, म्हणजे पाठीमागची पट्टी पण, तर तुम्हाला या पद्धतीने स्टिच मारून घ्यायचे आहेत दोन्ही पण साईडला. त्याच्यानंतर आपण हे जे आहे नेकचा जो मेन फॅब्रिक तो कट करून घेणार आहोत राऊंड शेपमध्ये. आणि आपल्याला शेपमध्ये कट केल्याच्या नंतर नॉचेस देणे अगदी गरजेचे आहे. मी कुठलाही नेक बनवल्यावर मी पहिले सांगते नॉचेस द्याच, कारण की नॉच दिल्याच्या नंतर अगदी नेकला फिनिशिंग पण येऊन जाते आणि तुम्ही म्हणजे आपले जे नेक पलटी करायच्यानंतर रिंकल्स दिसतात ते रिंकल्स पण नाही दिसत नॉच दिल्याच्या नंतर. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या आपण पिना काढून घेतलेल्या आहेत, ह्या जे बॉल पिन आहे पूर्ण काढून घेतल्या. आणि आता हा जो खालचा पण भाग आहे तो आपण एक्स्ट्रावाला जो कपडा आहे तो कट करून घेणार आहोत की जेणेकरून आपल्या आतमध्ये याला पण फिनिशिंग छान दिसून येते. तर आता इथे पलटी करायचं आहे आपल्याला. तर तुम्ही इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, मी फिटिंगच्या साईडनं स्टिच मारलेली नाही आहे, फिटिंगची साईड ओपन ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला पलटी करताना इकडचा भाग तिकडे काढता येतो या पद्धतीने. मी दोन्ही पण माझ्या साईड ओपन आहे, तर या पद्धतीने आपल्याला पलटी करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मी कसं केलेलं आहे. आणि असं पलटी करून घेतल्याच्या नंतर आपल्याला आता नेक आणि खालचा भाग दोन्ही भाग फिनिश झालेला दिसतोय. तुम्ही बघू शकता. जर तुमचा कपडा खूपच जमा होणार असेल म्हणजे कॉटन वगैरे तुम्ही ह्याच्यावर प्रेस करून घेऊ शकता, जर नसेल जमा होत तर नाही केली तरी हरकत नाही. तर मी अशा पद्धतीने बघा तुम्ही आपला नेक आणि खालची जी पट्टी आहे ती पण रेडी झालेली आहे. आता आपल्याला वरतून ह्याच्यावरती एक प्रेस स्टिच द्यायची आहे. जर तुम्हाला वरतून नसेल द्यायची तर तुम्ही अस्तरच्या बाजूनही देऊ शकता, म्हणजे फक्त ती अस्तरला स्टिच दिसते, वरतून स्टिच येत नाही आणि आपलं ब्लाऊज पण एकदम फिटिंग राहतं, म्हणजे फिनिशिंगमध्ये पण राहतं.
तुम्हाला जर अशी द्यायची असेल तर तशी देऊ शकता किंवा मग जर नसेल डायरेक्टली अस्तरला द्यायची तर तुम्ही वरतून पण अशी स्टिच देऊ शकता, ही पण छान दिसते. मी एक मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे की फक्त अस्तरला स्टिच कशी मारायची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एक नेक दाखवलेला आहे मी, लीव शेपचा नेक आहे की तो रेडी कसा करायचा आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी म्हणजे नेक बनवतानाच नॉड वगैरे कसे टाकायचे जेणेकरून तुमच्या ब्लाऊजची अजून फिनिशिंग वाढेल. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे काय असतं ब्लाऊज फिनिशिंगवरच डिपेंड असतं. तुम्ही ब्लाऊज स्टिच कसं करता, जरी परफेक्ट येत असेल तर तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग किती छान आहे याच्यावर पण तुमचे कस्टमर असता म्हणजे टिकलेले असतात की फिनिशिंग जर असेल तर अगदी ब्लाऊज कस्टमरला पण ब्लाऊज खूप आवडतात. त्याच्यानंतर आपण जशी मी नेकला लावलेली होती त्याच पद्धतीने मी खाली पण स्टिच मारून घेणार आहे. आपल्याला या पद्धतीनेच खाली पण स्टिच मारायची आहे आणि याला आपल्याला टक्स द्यायचे आहे. तर टक्स तर ऑलमोस्ट सगळ्यांनाच माहिती आहे. मिडलचा भाग काढून मी दोन्ही साईडनी 4 इंच घेऊन टक्स मारते. हाईटला पण 4 इंच आणि रुंदीला पण 4 इंच. तेच नेहमी जसे टक्स मारतो आपण रेग्युलर ब्लाऊजला तसेच आपल्याला इथे टक्स मारून घ्यायचे आहे. तर तुम्ही या पद्धतीने बघू शकता आपला नेक अगदी रेडी झालेला आहे. टक्सचा व्हिडिओ मी माझ्याकडनं मिस झाला होता म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट मारलेले दाखवलेले आहे आणि ते अगदी सोपे आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.